तुम्ही म्हणत असाल की कदाचित मी कुठल्या तरी वारली पेंटिंग्स बघतोय, मात्र या वारली पेंटिंग्स नाही आहेत. ही आहे सम्राट अशोक आणि सम्राट मौर्यांच्या काळात वापरली जाणारी ब्राह्मी लिपी. आणि या ब्राह्मी लिपी तसंच छत्रपती शिवरायांच्या काळात वापरल्या जाणाऱ्या मोडी लिपीतून चक्क भगवद्गीता लिहिली आहे एका बारावीच्या विद्यार्थ्यानं. यासाठी त्याच्या वडिलांनी सुद्धा अथक प्रयत्न केले आणि त्यानंतर चक्क भगवद्गीता आपण बघू शकतो की ब्राह्मी लिपीतून लिहिण्यात आलेली आहे, जी दोन हजार वर्ष जुनी आहे. आणि मोडी लिपी जी छत्रपतींच्या काळामध्ये वापरल्या जात होती, याच मोडी लिपीतून छत्रपतींच्या काळामध्ये अनेक व्यवहार सुद्धा होत होते. आज मोडी लिपी आपल्याला अनेक कागदोपत्री बघायला मिळते, मात्र ही जी लिपी आहे ज्याला ब्राह्मी लिपी म्हटली जाते, याची केवळ शिलान्यास आपल्याला बघायला मिळतात. अनेक लेण्या असतील अशा ठिकाणी जे आहे या या लिपीमध्ये आपल्याला शिलान्यास बघायला मिळतात. अत्यंत कठीण असं म्हटलं जातं. आज जग दुसरीकडे चाललंय, गेमिंग झोनमध्ये चाललंय, एकविसावं शतक आहे, मात्र या मुलानं संस्कृती जागृत करण्यासाठी हा प्रयत्न केलेला आहे, याच्यासाठी अभ्यास सुद्धा केलेला आहे. माझा श्रीकांत गोरे आहे, त्याला आपण विचारा कुठून हा सगळा म्हणजे ही संकल्पना कशी सुचली आणि त्यातून कसा हा सगळा अभ्यास तू केलास?
माझे वडील इतिहासाचे खूप चांगले संशोधक आहेत आणि त्यांनी घरात खूप असं चांगली पुस्तकं आणून ठेवलेली आहेत मोडीची किंवा शिवाजी महाराजांचे पत्रव्यवहार मोडीतून, आणि ते बघून बघून आणि वडिलांचंच लिखाण बघून बघून मला त्याचा छंद निर्माण झाला आणि त्यातून मी तो शिकण्याचा प्रयत्न केला.
साधारणतः तुला भगवद्गीता वाचायला समजून घ्यायला किती दिवस लागले, कारण ती समजल्याशिवाय आपण लिहू शकत नाही.
आता भगवद्गीता आपले लहानपणीपासून आमच्या घरात संस्कार, त्यामुळे ती लहानपणीपासूनच जडलेली होती आणि ती ओळखीची होती भगवद्गीता.
आणि मोडी लिपीतून किती पानं लिहिण्यास आणि किती वेळ तुला हे सगळं लिहायला लागला?
आता मी मोडी लिपीतून जवळजवळ साठ पानं लिहिली आहेत आणि ते लिहिण्यासाठी मला आठ ते बारा दिवस लागले, कारण सहा ते सात तास लेखन करून मी ते पूर्ण सातशे श्लोक लिहून काढले मोडी लिपी.
ओके. आणि ब्राह्मी लिपीसाठी
ब्राह्मी लिपी लिपीसाठी मला बारा दिवस लागले, कारण ती जुनी होती, मला काही नवीन नवीन समजत पण नव्हतं. आता वडिलांच्या मार्गदर्शनाखाली शिकलो आणि मग ती लिहून काढली.
या पुढे आता ह्या क्षेत्रामध्ये तुला काय करायचंय, म्हणजे कारण लोकांपर्यंत ही जागृती पोहोचवण्याची काही मनामध्ये इच्छा आहे, संकल्पना आहे?
आता मला जर का संधी मिळाली तर मी नक्कीच करेल, पण आता तात्पुरता हा नुसता छंद म्हणून मी जोपासला आहे. आणि समजा माझ्याकडं कागदपत्र किंवा असे एखादे काही आलं वाचायला तर मी ते वाचून आपल्या इतिहासाला परत काहीतरी भेट देण्याचा प्रयत्न करेल.
नक्कीच आपल्या देशाचं एक वैशिष्ट्य आहे की आपली प्रत्येक संस्कृती, प्रत्येक भाषा, प्रत्येक लिपी आणि प्रत्येक परंपरा याचं अजूनही जतन केलं जातं. मग जगभरात कुठेही भारतीय माणूस असेल तर तो ते करत असतो. याचे वडील Vitthal Gore माझ्यासोबत आहेत, ते इतिहासाचे अभ्यासक सुद्धा आहेत. त्यांना मला विचारायचं आहे की आजच्या काळामध्ये जर अशा पद्धतीने लिपींचं, भाषांचं ज्ञान हवं असेल तर ते कुठं उपलब्ध आहे आणि तुम्ही याचा अभ्यास कसा केला?
मी सुरुवातीला मोडी लिपी शिकण्याचा प्रयत्न केला, तर काही दिवस मी मोडी लिपी शिकून बघितली स्वतः एकट्याने आणि मला एक वर्षाने शोध लावला की मी नवीनच लिपी शोध लावला, कारण ती मोडी योग्य पद्धतीने मी लिहित नव्हतो. मग मी त्यातले जे तज्ज्ञ लोक होते, आमचे गुरुवर्य रामनाथ रावळ सर आहेत नाशिकचे, त्यानंतर राज मेहमान आहेत आणि मंदार लावाटे सर, यांच्याकडनं मी ते त्यात माझ्याकडनं काही चुका होतात त्या पहिले मी समजून घेतल्या. नंतर मी ती पुन्हा त्यांच्याकडनं चांगल्या पद्धतीने शिकलो आणि मी ती शिकत गेलो. मला एक वर्षभर लागलं मोडीचं म्हणजे चांगले शिकायला. आणि नंतर मी मोडीचे वर्ग घेतले ऑनलाईन आणि मी जवळपास शंभरपेक्षा जास्त लोकांना मोडी लिपी शिकवली. ती यासाठी की आपल्या जुनी जी लिपी आहे ती समजल्याशिवाय आपल्या जुने कागदच वाचता येत नाही. आपल्याकडं पुण्यामध्ये करोडो कागद पडलेत, किमान पाच ते सहा करोड कागद आपल्याकडं पेशवे दफ्तर आणि भारतीय संशोधन मंडळामध्ये मिळून आहेत. ते कागद वाचायला माणसंच नाहीत आणि जे वाचतायत त्यांना दिवसभरात एक रुमाल वाचणं होतं. आपल्याकडे खूप सारं वाचन लिहिलेलं शिल्लक आहे वाचायचं. आपण असं म्हणतो की मराठ्यांनी इतिहास घडवला पण तो लिहिला नाही, असं नाही. मराठ्यांनी इतिहास लिहिला नाही, आपण तिथपर्यंत अजून पोहोचलेलो नाही. तो पोहोचण्याचा प्रयत्न म्हणजे तिथनं आपण शिकायला पाहिजे. आपण ते शिकलो, आपली पुढची पिढी ते शिकले तर आपल्याला त्यातनं नक्कीच आपला इतिहासही समजेल, आपली एक नवीन लिपी, जुनी लिपी जिवंत राहील असं म्हणून.
छत्रपती शिवरायांच्या आणि पेशव्यांच्या काळात मोडी लिपीतच व्यवहार चालायचा.
दोन्ही मध्ययुगीन जो काळ होता त्यामध्ये साधारण बारा शतकापासून तर शिवाजी महाराजांच्या काळात पूर्ण मोडी लिपीत व्यवहाराचा व्यवहार चालायचा. त्यानंतर पेशवे काळामध्ये पण सगळा व्यवहार जो होता तो जास्तीत जास्त लिखाण जे आहे ते मोडी लिपीत झालं आणि मराठे पूर्ण भारतभर भ्रमण करत होते आणि भारतभर जात असल्यामुळे त्यांना म्हणजे तुम्ही दिल्लीपासनं तर खाली जिंजीपर्यंत कोणत्याही भागात गेले तर शक्यता आहे की ती भाषा वेगळी असेल पण त्याची लिपी मात्र बहुतेक ही मोडीच असायची. त्याचं कारण असं होतं की मोडी लिपी ही मराठ्यांची भाषा होती आणि मराठी रुलर्स होते, रुलर्सची भाषा ती सगळीकडे चालली होती. आणि आपल्याला सध्या जे जुने कागद आहेत मध्ययुगीन काळातले ते पण आपल्याला अजूनही मोडीतच वाचावं लागतात, मूळ कागद.
ब्राह्मी लिपीच्या बाबतीत काय?
ब्राह्मी लिपीमध्ये कागद फार कमी राहिले आहेत. आपल्याकडे जे आहे ते सगळे शिलालेख आहेत, जे एकतर लेण्यांवरती कोरलेले आहेत किंवा दगडांवरती खूप सारे शिलालेख शिल्लक आहेत. अशोकाचे स्तंभ तिथं शिलालेख तो जो स्तंभावर दिलेला आहे किंवा बाजूला, तर जे मोडीचं जे लिखाण आहे ते जास्त करून शिलालेखांमध्येच आपल्याला आढळतं आणि ताम्रपटांमध्ये आढळतं. हो, ब्राह्मीचं, ब्राह्मी लिपीचं.
आता यापुढे तुम्ही याच्यामध्ये आणखी काय करणार आहात?
माझी अशी इच्छा आहे का त्याला अजून एक मुलाला अजून एक तीन चार भाषा शिकवा, लिप्या शिकवाव्यात, ज्यामध्ये शारदा आहे, खरोष्टी आहे, अजून मी फारसीचा पण प्रयत्न करायचा शिकवायचा आणि चांगलं असतं जास्तीत जास्त लिप्या शिकलेलं.
नक्कीच आपण भारताची वैविध्यता प्रत्येक गोष्टीमध्ये बघतो, मात्र या लिपींच्या बाबतीत जर बघितलं तर चक्क सम्राट अशोक आणि सम्राट मौर्यांच्या काळातली लिपी आपल्याला आजही जिवंत असलेली बघायला मिळते आणि याच लिपीतून भगवद्गीता लिहिण्याचा उपक्रम या मुलांना राबवलेला आहे. त्यामुळे नक्कीच सध्या त्याचं कौतुक सर्वत्र होत आहे आणि यापुढेही अशा लिपींच्या बाबतीत, भाषांच्या बाबतीत आणखी जागरूकता पसरवण्याचा त्याचा प्रयत्न असणार आहे आणि त्याच्या वडिलांचाही. लोकमतसाठी अमेय पाठक, छत्रपती संभाजी.